महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना सुरक्षा संच म्हणजेच सेफ्टी किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासनाने आता मान्यता दिलेली आहे. त्याबाबत हा GR आहे. या GRमध्ये तुम्हाला कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत आणि किती वस्तू मिळणार आहेत ही सर्व माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि कोणकोणत्या वस्तू ह्या तुम्हाला मिळणार आहेत आणि कधी मिळणार आहेत आणि कशा प्रकारे ह्या तुम्हाला मिळणार आहेत ही सर्व माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीनच आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. तर यामध्ये खाली आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता शासन निर्णय. शासन निर्णयामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय तसेच जीवित बांधकाम कामगारांना सुरक्षा संच म्हणजेच सेफ्टी किट पुरविणे या सुधारित योजनेस खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये कोणकोणत्या अटी आहेत? तर यामध्ये अटीमध्ये मंडळाकडील नोंदीत बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. तसेच या पात्रताधारक कामगारांना विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत प्रभारी कामगार, उपायुक्त कामगार, सहकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी किट पुरवण्यात येईल. त्यानंतर दुसरी अट आहे, ती अट म्हणजे पात्र बांधकाम कामगारांना पुरावयाच्या सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी किट मध्ये घालून खालील वस्तूंचा समावेश असावा. तर यामध्ये तुम्हाला सुरक्षा हार्नेस बेल्ट, त्यानंतर दुसरी सुरक्षा बूट, त्यानंतर तिसरी वस्तू कानासाठी सुरक्षा प्लग, 4 मुखपट्टी, 5 रिफ्लेक्टिव्ह जॅकेट, 6 शिरस्त्राण, 7 सुरक्षा हातमोजे, 8 सुरक्षा गॉगल, 9 मच्छरदाणी, 10 पाण्याची बाटली, तसेच स्टीलचा जेवणाचा डब्बा, सौर टॉर्च आणि प्रवासी बॅग ह्या 13 वस्तू तुम्हाला या किटमध्ये मिळणार आहेत. या 13 वस्तू मिळवण्यासाठी तुम्हाला तुमचा फॉर्म हा रिन्यू असणे अत्यंत गरजेचे आहे. रिन्यू नसता तुम्ही तात्काळ रिन्यू करून घ्या, कारण अजून यासाठी काही दिवस बाकी आहेत.
काही दिवसानंतर वाटप सुरू झाल्यावर तुम्हाला रिन्यू करूनही फायदा होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर या सरकारने काढलेल्या योजनेचा तुम्ही अवश्य लाभ घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, म्हणजे तेही त्यांचे रिन्युअल करून तेही या योजनेचा लाभ घेतील. तर भेटू अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवर एसेन्शियल किटचा दुसरा एक व्हिडिओ आहे, तोही व्हिडिओ तुम्ही पाहून त्याचाही लाभ तुम्ही घेऊ शकता. तर नमस्कार मित्रांनो, बाय बाय.